पुसद तहसील कार्यालयात कित्येक वर्षापासून शौचालय व बाथरूमची सुविधा नाही आहे. यामुळे तहसील कार्यालयात येणाऱ्या अनेक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो होता. आता तहसील कार्यालयाच्या बाहेरील शहीद स्मारक जवळच या शौचालय व बाथरूमचे बांधकाम होत असल्याने याला पुसद येथील जय जवान माजी सैनिक संघटना पुसद यांनी विरोध दर्शवलाय. याबाबतचे निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब पुसद, तहसीलदार, ठाणेदार, पोलीस स्टेशन पुसद यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी तहसील शहीद स्मारक जवळ शौचालय व बाथरूमचे बांधकाम झाल्यास त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण होईल आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी कारगिल विजय दिवस यावेळी श्रद्धांजली देण्याकरिता आल्यानंतर याचा नाहक त्रास होणार आहे आणि त्यामुळे शहीद जवानांचा अपमान होईल. त्यामुळे हे शौचालय व बाथरूमचे बांधकाम इतर ठिकाणी करण्यात यावे अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. सदर निवेदनावर कोणतीही कारवाई न केल्यास जय जवान माजी सैनिक संघटना यांना उपोषणास बसावे लागेल असा इशारा यांनी यावेळी दिला आहे.
हम जय जवान माजी सैनिक, हमने एक निवेदन दिया है इधर कि शहीद समारोह के सामने संडास बन रहा है, संडास बाथरूम, जिसकी वजह से पूरा के पूरा वहाँ पर गंदगी होंगी और शहीदों का अपमान होगा.
जे शहीद स्मारक आहे तिथं संडास बाथरूम योग्य नाही, कारण तिथं आम्ही कारगिल दिवस प्रत्येक वेळेस येतो. 26 जानेवारी 15 ऑगस्टच्या वेळेस तिथं उभं राहायला पण जागा नाही आता सध्याच्या परिस्थितीत, आणि पुन्हा तिथं संडास बाथरूम बांधायला लागले ते योग्य नाही. करिता शासनाला आमची विनंती आहे की तिथून संडास बाथरूम दुसऱ्या जागेवर बांधा.
maharashtra TV 24 साठी शेख फिरोज, इसापूर.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.